नमस्कार मित्रांनो, राज्यातील अनेक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी अशी बातमी आहे. काही दिवसापासून अतिवृष्टीसारखा पाऊस झालेला आहे. अतिशय प्रचंड प्रमाणात, मोठ्या प्रमाणात शेती पिकाचं नुकसान झालं आहे. जवळपास 61 लाख हेक्टरवरती शेतजमीन ही नापीक झालेली आहे. तरी सरकार जरी ओला दुष्काळ जाहीर करत नसलं तरी सरकार आता ओला दुष्काळ सदृश ज्या सवलती लागू होतील त्या देण्याचा प्रयत्न करत आहे आणि यासाठी म्हणून सरकारने जवळपास 2215 कोटीचा निधी हा पहिल्या टप्प्यामध्ये वितरित करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि हा पहिला टप्पा जो आहे तो दिवाळीपूर्वी वितरित केला जाणार आहे अशी शक्यता आहे. त्यामुळं जे काही 31 लाख शेतकरी लाभार्थी आहेत अशा सर्वांच्या खात्यामध्ये DBTद्वारे याचं वितरण होणार आहे. मित्रांनो, याच्यात महत्त्वाची अशी माहिती आहे, महत्त्वाचं जे अपडेट आहे की जे काही eKYC होती ती eKYC आता शिथिल करण्यात आली आहे. म्हणजे काय तर eKYC झालेली नसली तरीही शेतकऱ्याला आता लाभ मिळणार आहे, कारण पावसामुळे काही शेतकऱ्यांना eKYC करता आलेली नाही. जवळपास 60-65% eKYC पूर्ण झालेली आहे असा डेटा सरकारकडे आहे. त्यामुळं सरकारने याला ज्या शेतकरी लाभार्थी असतील त्यांना eKYC मधून सूट देण्याची निर्णय घेतलेला आहे. म्हणजेच काय eKYC केली नसली तरी सरसकट हा लाभ, जे काही हेक्टरी लाभ असेल तो लाभ डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येणार आहे. त्यामुळे अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तुमच्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा. चॅनलवरती सर्वप्रथम आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.